Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अमरावतीतील उपोषणस्थळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन आणि शेतकरी कर्जमाफीसाठी आश्वासन. अमरावतीतील प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी गेल्या सहा दिवसांपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यांबाबत चर्चा केली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी झालेल्या चर्चेत दिव्यांगांना इतर राज्यांप्रमाणे सहा हजार रुपये मानधन देण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. या संदर्भात लवकरच पुरवणी काढण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. तरी पण बच्चू कडू यांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतलेला नाही. तथापि चंद्रशेखर बावनकुळे यांनी देशातील मोठ्या विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर राष्ट्राच्या शोकस्मरणार्थ उपोषण मागे घेण्याची विनंती केली. सर्व राष्ट्र दुःखात आहे, त्यामुळे आपण उपोषण मागे घ्यावे अशी बावनकुळे यांनी त्यांना विनंती केली. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील, खासदार राजू शेट्टी आणि इतर शेतकरी संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे. राजू शेट्टी यांनी पंधरा जून रोजी राज्यभरात चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली आहे. जर सरकारने मागण्या मान्य न केल्यास हे आंदोलन राज्यभरात तीव्र होण्याची शक्यता आहे. या बैठकीनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली, परंतु कडू यांनी अद्याप उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतलेला नाही. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
जे मिनिस्टर साहेबांनी सांगितलं आहे, बावनकुळे साहेबांनी, त्या बाबतीत सध्या तरी आपण निर्णय घेऊनही मागं घ्यायचा. उद्या आपण उद्या याच्यावर पूर्ण चर्चा करू. एक मात्र एवढं खरं आहे का एखादं कर्जमाफी लगेच, कर्जमाफी पहिली गोष्ट तर त्यांनी मान्य केलं का आम्ही कर्जमाफी करणार. तुमच्या सगळ्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे का आतापर्यंत आपण जे काही आंदोलन केलं ते कर्जमाफी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. फक्त आता तो निर्णय समिती गठीत झाल्यानंतर कोणाचं करायचं काय कसं असेल ते तर करावंच लागेल. तेवढा वेळ तर मी जरी मिनिस्टर असतो तर मलाही तेवढा वेळ द्यावा लागला असता, कारण कोणाचं असं नाही आहे उद्या कर्जमाफ सगळे सरसगट सगळेचं माफ असं आपण नाही म्हणू शकत, कारण ज्याचं कष्टाचं पोट आहे त्या कष्टाच्या पोटालेच ते भेटलं पाहिजे आणि श्रीमंताच्या घरात जाता कामा नये. हाही विषय तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं काही आपण जे वीस टक्के हमी भावाच्या वीस टक्के अनुदान देण्याचं कबूल केलं होतं आता त्याच्या बाबतीत मीटिंग या वर्षीच्या हमी भावात देणार का पुढच्या वर्षीच्या याच्यात देणार? कारण बावनकुळे साहेब, हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसती. कालपर्यंत तुरीचे भाव सात हजार तीनशे होते आणि काल आज पंधरा दिवस तुरीचे भाव सहा हजार तीनशे झाले, एक हजारानं कमी झाले. पंचवीस टक्के सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं, त्याच्यातही अर्धिक व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन साडेतीन हजार चार हजार तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागली. ही वस्तुस्थिती आहे. मी लागेल तर रेकॉर्डसहित तुमच्यासमोर मांडू शकतो. आता एका इकडे हमी भावही भेटत नाही, मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं. त्यानंतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिलं तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं. पण हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले, त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं का एम आर जी एसमधून जर मजुरी जोडली एम आर जी एसला शेतीची पेरणी ते कापणीपर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली, गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही, कारण इकडे मजुरीचा खर्च निघालेला असेल. आता त्याच्यात बांध बस्ती बंदिस्त घेता येते शेतातले काम, पण ते पेरणी ते कापणी घेता येत नाही, हे थोडंसं मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर आपण, कारण हे काही किचकट मुद्दे आहेत, ते बैठकीतच आपल्याला करावं लागेल. पण दोन मुद्द्यावर त्यांनी दिव्यांगाचा पगार किती वाढवणार हे सांगितलं जरी नसलं तरी मला वाटते, मला आशा आहे का इतर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे, आम्ही जरी सहा हजार मागितलं असेल तर चार हजाराच्या आत त्या दिव्यांगांना पगार देऊ नये असं आमची विनंती राहील. दुसरं असं का कर्जमाफीबाबत ज्यांना कर्ज आता फेडलं असेल, म्हणजे कर्ज त्याच्या अंगावर आहे, बरेच लोक सावकाराकडे गेले, आपल्या जिल्ह्यातले किमान पंचवीस ते तीस टक्के लोक सावकाराकडे गेले आणि त्याच्यामुळे चार चार पाच पाच पर्सेंटनं त्यांना कर्ज घ्यावं लागलं. आता कर्ज असल्यावरही त्याला नवीन कर्ज या हंगामात भेटलं पाहिजे, कारण कर्जमाफी व्हायला वेळ लागत असेल तर हे कर्ज त्याच्या अंगावर असलं तरी त्याला ते नवीन कर्ज भेटलं पाहिजे, त्या सुविधा सरकारनं करून दिल्या पाहिजे. ते सुद्धा आपण सी एम साहेबांशी मी बोललो, त्यांनी हो म्हटलं मला का आपण ही व्यवस्था करू शकतो का ज्याच्यावर कर्ज आहे ना आपण त्याची माफी करतो आहे तर त्याला नवीन कर्ज देण्याची सुविधा होईल. आता हा थोडा किचकटचा आपण सगळेजण बसू, आता सगळ्याला विचारत बसतो म्हटलं तर एवढा विषय जाणार नाही. आपण पन्नास ते साठ लोक आम्ही बसू आणि आज निर्णय घेतल्यापेक्षा सगळ्याला विचारात घेऊन काय असेल तर सी एम साहेबासोबत अधिक बोलून त्याच्यात अधिक काही मार्ग निघते का, किती दिवसात होऊ शकते, काय होऊ शकते, कशा पद्धतीने होऊ शकते. त्याच्यानं मला वाटते बावनकुळे जे तुम्ही इथं आलात, आमची आम्ही तुमची खूप वाट पाहत होतोय. म्हटलं पालकमंत्री आहे, तुम्ही लवकर याल, आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार, कारण आम्ही वीस वर्ष सोबत राहिलेलं आहे, मित्रत्वाचं नातं आहे. पण तुम्ही आम्हाला सहा दिवस उपाशी ठेवलंच आखरी, आता अजून समोर ठेवू नका, आता अजूनही समोर ठेवायची तुम्ही घे झाले बुत्ते तू आता टोले. तर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.